पाकिस्तानकडून एल ओ सीवरती सतत खूप मोठा गोळीबार आणि तोफगोळ्यांचा मारा सुरू आहे, आर्टिलरी फायरिंग सुरू आहे. ही किती गंभीर आहे? यामागे काही त्यांचा हेतू आहे का? काही घडवण्याचं तयारी आहे का? पूर्वतयारी आहे का? आणि जे सामान्य नागरिकांना लक्ष्य केलं जातं आहे, ही कृती कसलं निदर्शक आहे?
एक्झॅक्टली तेच मी आपल्याला <clears> पहिले म्हणजे पाकिस्तानने लाईन ऑफ कंट्रोल जवळ जे गावं आहे त्यांच्यावरती फायर जे आपले बरेच निरपराधी तिकडचे गाववाले लोक मारले गेलेले आहे, त्यात काही बायका पण मारल्या गेलेल्या आहे.
हो.
आर्टिलरी फायर करतात आहे, तोफा फायर करतात आहे, माईन्स त्यांनी लावलेले आहे. आणि हे सगळं करण्याचं कारण आहे की जे सीमा क्षेत्र आहे तो असुरक्षित राहिला पाहिजे. इकडचे लोक घाबरून मागे आले तर मग पाणी पाकिस्तानी सैन्याचे लोक किंवा पाकिस्तानच्या गावातले लोक ते तिकडे येऊन लूटमार करतील आहे, बसतील आहे.
हं, हं.
आणि हे सगळं त्यांनी अनेक युद्धांमध्ये केलं आहे. मी स्वतः पाहिलेलं, मला माहीत आहे त्यांनी काय करतात ते.
मनोबल खच्ची होता कामा नये.
परंतु अगदी बरोबर आहे, आपण अगदी बरोबर म्हणताय की आज जे हे करतात आहे लाईन ऑफ कंट्रोलच्या गावाची जागा, तुमची शत्रुता भारतीय सैन्याबरोबर आहे, तुम्ही आमच्या गावातल्या लोकांना का त्रास देत आहे, त्यांनी तुमचं काय केलेलं आहे?
हो.
आणि ही जी वृत्ती आहे ही एकच वृत्ती आहे की हम किसी को सोने नहीं देंगे. ही पाकिस्तानची एक मनोवृत्ती झालेली आहे. हम किसी को रहने नहीं देंगे, हम किसी को जिंदा नहीं रहने देंगे. माझे संभाषण झाले पाकिस्तानी अधिकाऱ्यांशी अगोदर पण, जेव्हा मी सैन्यामध्ये काम करत होतो, जेव्हा आर्मी हेडक्वार्टरमध्ये होतो.
हं, हं. हं, हं. सर, आंतरराष्ट्रीय स्तर.